Hingoli इथं स्वर्गीय राजीव सातव नाट्यगृह उभारणीकरता राज्य शासनानं वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून 4 वर्षापूर्वी 8 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला होता. त्या निधीतून इमारत उभारणी झाली, परंतु नाट्यगृहाचं अंतर्गत काम अर्धवट स्थितीत आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी लागणारा 10 कोटींचा निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी सध्या सुरू असलेल्या अधिवेशनात आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव यांनी केली आहे. पाहूयात.
बाब क्रमांक 88, पृष्ठ क्रमांक 55. hingoli येथे स्वर्गीय खासदार राजीव सातव नाट्यगृह उभारणीकरिता राज्य शासनाने वैशिष्ट्यपूर्ण योजनेच्या माध्यमातून मागच्या 4 वर्षाखाली 8 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला होता. या माध्यमातून इमारतीची उभारणी झालेली आहे, परंतु नाट्यगृहाचे जे अंतर्गत कामकाज आहे ते अजूनही अर्धवट स्थितीमध्ये आहे आणि म्हणून हे काम पूर्ण करण्यासाठी लागणारा उरलेला 10 कोटीचा निधी उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून हिंगोलीकरांना सुद्धा नाट्यसंस्कृतीच्या माध्यमातून मराठी संस्कृती जपण्याचा आनंद मिळेल, हीच या माध्यमातून मी मागणी करते. धन्यवाद सभापती महोदय.